संजय गांधी निराधार दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजनेत तब्बल 1000 वाढ. संजय गांधी निराधार दिव्यांग ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना आता महायुती सरकारने तब्बल 1000 रुपयांची वाढ केली. पावसाळी अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्यात आला. महायुती सरकारचे दिव्यांग निराधार ज्येष्ठ नागरिक यांना एक दिलासाच मिळाल्याचे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना स्वराज्य रयत हित सेना संघटनेचे अध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांनी सांगितले. निराधार संजय गांधी दिव्यांगन यांना पेन्शनमध्ये वाढ व्हावी म्हणून 24/4/2025 रोजी स्वराज्य रयत हित सेना संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी येथे उपोषण केले होते. तसेच महायुती सरकारने संजय गांधी निराधार दिव्यांगण ज्येष्ठ नागरिक यांना पेन्शनमध्ये वाढ व्हावी व ज्येष्ठ नागरिकांना त्याचा लाभ मिळावा यासाठी सतत पाठपुरावा अध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के व शिष्टमंडळाने केला होता. हा पावसाळी अधिवेशनात प्रश्न मार्गी लागताच संजय गांधी निराधार दिव्यांग ज्येष्ठ नागरिक यांना आनंद झाला. हे पैसे आम्हाला महायुती सरकारने आमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करावे असे बोलले जाते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
तोंड धुवायच्या अगोदर आमदार तिथं गेलेला असतोय का, तिथं 10% मिळणार असते त्याला. पण हे असल्या ह्या गोष्टी येणार नाही. गरीबावर काय अन्याय होतो त्यासाठी येणार नाही. तरी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की ही परिस्थिती परत येऊ देऊ नका. हा, परत मी ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला ह्या लोकांना पेन्शन 4000 रुपये करावे म्हणून निवेदन दिलेलं, त्या लोकांचे जवळजवळ पैसे 1500-1500 रुपये हे काही काही बँकेत त्यांनी कन्वर्ट केल्यात का, ते बँकेला लिंक आहे म्हणून, बरं मान्य आहे, ठीक आहे. पण त्या लोकांचं आज जवळजवळ 6-6 महिन्याचं म्हणजे 9-9 हजार रुपये बँकेनं, म्हणजे ह्या आत्ताच्या सरकारनं काय प्रकार केला सांगतो. आधी भांडवलदारांना मोठं केलं, बिल्डरांना मोठं केलं, अडाणी अंबानी वगैरे अशा लोकांना मोठं केलं, आणि आत्ता काय केलं त्यांनी, बँकवाल्यांना मोठं करायला. ह्या गरिबांचं, ज्येष्ठ नागरिकांचं वगैरे जे 1500 रुपये येतात ते डायरेक्ट तुम्ही काय केलं, नॅशनल बँकेत पाठवल्यात. आणि त्या बँकेत कसं आहे नियम, तुमचं 2000 रुपये कमीत कमी पाहिजे, नाही तर तुमचे पैसे मिळणार नाहीत वगैरे. त्यांचा रुबाब ह्यांच्यापेक्षा दाट, कारण त्यांना मी AC मध्ये बसून भाडव्यांना 1-1 2-2 लाख रुपये पगार मिळतोय आणि ते गरिबांचा काय विचार करणार आहेत. तरी माझी विनंती आहे की पेन्शनधारकांचा पण विचार करावा, त्यांना हेलपाटे मारायला लावू नये. अपंग वगैरे ज्येष्ठ नागरिक गरीब लोक पण असतात, त्यांना तुम्ही शक्यतो जवळजवळ लवकरात लवकर सुविधा मिळेल असं देत जावा. आणि 1500च्या ऐवजी 4000 करायला तुमच्या बाजू काय जातंय, तुम्हाला घरात बसून टेबलावर भाडव्यांवर हात मारला की 40,000 रुपये वाढतात, 50,000 वाढतात. आज आमदाराला 7 लाख रुपये 10 लाख रुपये मानधन द्यायची काय गरज आहे? आज माझ्या खिशात फोन आहे, मी 700 रुपये मध्ये ऑल जगात बोलतोय फोनवर, आणि ह्यांना फोनचं बिल 10,000 रुपये येते. म्हणजे पैसे खायचे, घरी रयतेला लुटायचे, रयतेचे भाड खायचे काय प्रमाण ठेवलेलं नाही ह्यांनी. आणि ह्या गरीब लोकांना विधवा पेन्शन म्हणा, ज्येष्ठ नागरिक म्हणा, ह्यांना 4000 रुपये करायला ह्यांचा हात आपटत नाहीत. ह्यांच्या हाताला घिरणी भरलेल्या आहे. घिरणी म्हणजे कुष्ठरोग म्हणा किंवा तो आकडी रोग असतो नाही, तो भरलेला असतोय, तिथे ह्यांचा हात आपटत नाही. पण ज्या वेळेला ते रायगडमध्ये दरड कोसळली त्या लोकांना 10 लाख रुपये दिले, पण त्याच वेळेला ह्या आमदाराने विधान भवनमध्ये स्वतःला 40-40 हजार रुपये वाढवण्यासाठी सगळ्यांनी एकटा खाता पडलेले आहेत. तसंच ज्येष्ठ नागरिकांना 1500 रुपये म्हणजे 4000 रुपये होण्यासाठी तुमचे तसेच हात आपटा, नाही तर तुम्हाला इथून पुढं आज तारीख 18 आहे, 18 पासून पुढं आकड्या रोग होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. वंदे मातरम, जय जवान जय किसान जय भवानी जय शिवराय.